तर इकडे बघा, ववसायला आमच्याकडे वडे लागतात ना, ते मी असे वडे बनवून घेते. रात्री पीठ ठेवलेलं आणि आता वडे बनवून घेते. ववसायसाठी असे वडे लागतात, पाच वडे असे सगळे लागतात. ते नवीन ववसा असतात त्यांना भरपूर लागतात, म्हणजे पाच सुपा असले तर किंवा दहा सुपा अशा ववसा करतात आणि वडे फळं वगैरे असे करतात. तर बघा इकडे मी असे वडे बनवून घेतले आणि नंतर मग बघूया आपण सूप कसं भरतात तो. आता आपण ववसायला तर जायचं आहे, तर आता पहिल्यांदा आपण सूप भरून घेऊया. तर पहिल्यांदा मी असं स्वस्तिक काढून घेते. तर आता आपण ना हळद लावून घेऊया अशी पाच ठिकाणी. असे आहे ना, हे आटी आहे त्याशी बांधून घ्यायची सुपाला. पहिलेच बांधायचे असतं, पण मी पहिला हळदी कुंकू लावला, विसरले, आता बांधून घेते. पहिल्यांदा ना आमच्याकडे अशी पाच पानं ठेवून घेतात खायची. त्याच्यावरती हे वडे, एक एक असा सुपारीचा खंड, आगाडा तो पण असा ठेवून घ्यायचा थोडा थोडा याच्यावरती. कुरडूची फुलं पण अशी ठेवून घ्यायचे, ह्याला भाका बोलतात हा बघा. त्याच्यानंतर हा दुर्वा, दुर्वा पण असा ठेवून घ्यायचा. त्याच्यानंतर बेल असा ठेवायचा. बघा अशी फुलं आहेत ही गोंड्याची, तशी पाच ठिकाणी ठेवून घेते. लाकडीचे तुकडे पण आपण असे वरती पाच ठिकाणी ठेवून घेऊया. त्याच्यानंतर हा पाच पानाचा विडा आहे, तो पण इथं आपण ठेवून घ्यायचा घ्यायचे असे. हा नारळ आहे, नारळ पण इथं असा मधून ठेवून घ्यायचा. तर अशा प्रकारे आमचा असा गौरीचा ववसा भरतात, तर अशा प्रकारे ववसा भरून झालेला आहे. नमस्कार, Kokanchi Anjali या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे मंडळी गौरी पूजन. गौरी पूजन आहे तर गौरीचे ववसे आहेत. तर मंडळी चला आता ववसायला जाऊया. आमच्या गवर काल दाखवली ना, तिथं ववसायला जाऊया. आणि आता माझ्या पुढे तर बायका गेल्या असते, आता मी इथं आवरला, गणपती बाप्पाचा सगळा पूजा वगैरे झाली आणि आता मी निघाली. तर आता चला ववसायला जाऊया. चला आता ववसायला जाऊया. आणि सगळीकडे गौरी गणपतीची गाणी तर लागल्यात. चला कुत्रे पण सोबत आलीत बरीच. काय करते बाय. चला तर मंडळी पाहू शकता इथं आमची गवर आहे आणि इथं हा आमचं घर काल आपण इथेच बघितले. तर चला आता आतमध्ये जाऊया.
मंडळी पाहू शकता आता आमच्या गौरीजवळ आला आहो आणि अजून सुरुवात नाही झालेली आणि छान असे वंशी इकडे आलेले आहेत. हे बघा इकडे सगळ्या. आणि इकडे छान आमच्या इकडे गौरी माता आहे बघा. ववसायचं आहे इथं. छान साड्या वगैरे फिरवलेल्या आहे. हा मुकुट आहे.
आल्या काय गो?
हो लय भारी गणपती बाप्पा. आणि इकडे सगळे आल्यात. त्यांना ना झाला नवा ना अजून.
नवा नाही केला तुझी वाट बघत होता.
हा, माझी वाट बघत होत्या तेव्हा थांबल्यात सगळ्या. आणि इकडे सगळे आलेले आहेत.
अगो आता एवढ्या दिवस होता ना तर पोहा सगळे त्यांच्याकडे बघी नाही.
आणला नऊवारी घातली नाही, लय भारी. बाबू कुठे आहे?
काल माणूस
हा, इकडे बघा इथं असं गौरीचं मुखवटा असं असतं, सुपामध्ये असं सूप असतं. तर इकडे पाहू शकता छान असं डेकोरेशन केलेलं आहे आणि इथंच गणपती बाप्पा आहे. तर थोड्या वेळात सगळे ववसायला सुरुवात करू, कारण अर्ध्या महिला आहेत अर्ध्या आल्या नाही, कारण यंदा जास्त वंशे नाहीत, नवीन वंशे तर दोन तीनच काहीतरी आहेत वाटतं. तर वंशे असल्या नवीन किल्ला गर्दी असतं.
काय करतात? आता काय गो? आता गौरी तिथेच करा. हे बघा खाली माझ्या. हा आहे बघा.
अशा प्रकारे पाच जणी असं नवण करतात गौरीला आणि आता ववसायला सुरुवात करतील. पहिला नवण आधी पहिला गौरीचा ओवासतील, नंतर मग बायका ओवासतील. पाहू शकता हा नवीन ववसा आहे, म्हणजे कुवार ववसा बोलतात. आणि हा पाच कुवार ववसा नाही तर ना पाच सुपले असतात तसे छोटे छोटे. हे बघा त्यात फळं वगैरे असतात भरलेली सगळी. कुवार ववसा असे करतात. इकडे हिचा आहे, हिचा ववसा आहे. चला आमची बेबी आहे ना, तिचा कुवार ववसा आहे. तर हे बघा असं असं कुवार ववसा करतात.
झालं ना? तिकडे पण तांदूळ टाकून
हा बेबीचा ववसा आहे. आता ववासली आणि आता देवाजवळ नेणार आणि नंतर मग ह्या पाच सुपल्या आहेत ना, तर जे आपले नातेवाईक असतात ना त्यांच्याकडे न्यायचे असतात. जाता देवाजवळ ववासचा हस पाहिजे जरा, ववसा आहे ना तुझा. हा मग हा जा.
इकडे बघा सलोनीचा ववसा आहे आणि पहिले ते कुवार ववसा वसतं म्हणजे सुपलीचा असतं आणि हा कुवार ववसा वसतंय. त्याच्यानंतर पाच सुपा आहे. काय बोलला? आमच्या आता ववसून झाल्यानंतर ना वाण देतात असे आणि बाकीच्या वव असतात आणि नंतर ना प्रत्येकाला घरी जाऊन वाण देतात. तशी बेबी तयार झाली आहे बघा. बेबी हाय कर, हाय कर, छान हाय कर. वाव मस्त, वाव छान काष्टी घातले नाही, लय भारी. वंशे चालू आहेत, भरपूर असे वंशे असतात. तर पाहू शकता आमच्या गौरीसाठी ववसायला ना असं सूप भरतात, असा गौरीचा मुखवटा असतात, पाच फळं वगैरे असतात, वडे असतात आणि दुर्वा आगारा मक्का असतं, नारळ असतं. तर अर्ध्या जरी ववसून झाल्या आणि हा भरलेला सूप आहे, ववसायचा बाकी आहे. तर अशा प्रकारे आमच्या कोकणातली प्रथा असतं आणि अर्ध्या वव असतात. तर अशी आमची ववसे असतात. तर ववसून झालं, आता निघाली, अर्ध्या बायका गेल्या आणि आता आम्ही आमच्या घरातल्या ववसायच्या चालली. चला आता आपण घरी जाऊया.
तिथे विनू आहे ना?
इकडे पण ववसा आहे बघा, नवीन ववसा, नवरे ववासले आणि इथे गवर आहे.
विनू आहे का नाही तिथे? हो, गवर असतो तो.
झाली ववासली बाया?
हा.
हो हो बाय.
आता चालू आहे आतमध्ये, ते बघ गर्दी आहे.
नाही जाते का?
ववासली
ए प्रणित,
मस्त गावी गौरी पूजा चालू आहे.
चालू आहे अजून.
काकीच झाला वर्षी आमच्याकडे ज- जोरात आहे गौरी गणपती उत्सव, पाच दिवस फुल धमाल.
हो झाला झाला.
आज या रांगोळी काढले पण पाऊस आला आणि पावसाने वाहून गेले सगळं.
सकाळी लवकर उठलो त्यासाठी मी रांगोळीसाठी पूर्ण तयारी केलेली, पण सर्व रांगोळी पावसामुळे सर्व.
सकाळी लवकर उठलो पण त्यासाठी रांगोळी काढली, पण पाऊस आला घेऊन गेला. हा.
आणि तिकडे पाहू शकता, इकडे पण वंशे चालू आहेत, सगळ्या गौरींशी ना वंशे चालू, तशी गर्दी आहे प्रत्येकांची आणि सगळीकडे लगबग चालू आहे.
प्रांजल.
तर चला आता आपण जाऊया. तर गावात बघाल ना सगळीकडे असे गौरी गणपतीचेच गाणे लागलेले आहेत सगळ्याकडे. आणि तर आता आपण गौरी मातेशी ववसून आलेलो आहोत आणि आता इथं आपले गणपती बाप्पा सुद्धा ववसूया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की
मोरया, मोरया, जय.
सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन पूर्ती. जय देव जय देव. त्यामागे अवचित आदर सापडले, ते तो असुरपण प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, ब्रह्मा रे गा चरणी वाहे भीम उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभ आईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. वाळू आरत्या कुरवंटरेची, चंद्रभागे मागे सोडून या. जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा आईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
माझा पडा उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेची आता.
तर पाहू शकता मंडळी, आज सकाळचा मोदक होते नैवेद्य देवबाप्पाचा आणि आताचा हे आहे जेवण बाप्पाचं. इकडे आपले गणपती बाप्पा. तर या सगळ्यांनी जेवायला आजचा मेनू आमच्या गावी खास खास करून वडे बनवले जातात, मस्त असे मऊसूत असतात. आणि हे दालबीचे भाजी म्हणजे बिरड्याची भाजी, दालबीची भाजी बघाल ना तर मस्त एक नंबर. वडा आणि दालबीची भाजीचं कॉम्बिनेशन लय भारी लागतं. आणि कोकणात कोण पण असेल ना तर आमच्या गावी सहसा म्हणजे दालबीच करतात. ते मस्त एक नंबर झालेले आहे. आणि इकडे आपला चना मसाला, हा हा तो पण लय भारी झालाय. तर या तुम्ही आता जेवायला, आम्ही सगळ्यांनी जेवून घेतो. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली ना तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. आणि हो, चॅनल नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ धन्यवाद. Bye bye.